जयकिरण प्रभाजी न्यू इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेत 2024-25 या शैक्षणिक वर्षातील इयत्ता दहावीतील विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी शाळेच्या प्रांगणात पार पडला. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी सहकार भारतीचे महाराष्ट्र प्रदेश माजी अध्यक्ष, सहकार भारतीचे माजी राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य तथा जळगाव जनता बँकेचे माजी अध्यक्ष श्री संजयजी बिर्ला हे उपस्थित होते. त्यांनी आपल्या खुमासदार शैलीत जागोजागी विनोद प्रचूर भाषेत विद्यार्थ्यांना हसवत त्यांच्यासोबतच इयत्ता दहावीनंतर विद्यार्थ्यांनी करिअरच्या कोणत्या वाटा निवडाव्यात आणि कुठले कोर्स निवडावेत या संदर्भातही सखोल आणि सोप्या भाषेत त्यांनी सर्वांगीण विषयांवर मार्गदर्शन करत विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्यात. त्यासोबतच शाळेतील शिक्षिका सौ स्मिता देशमुख मॅडम यांनीही विद्यार्थ्यांना इयत्ता दहावीचा पेपर विद्यार्थ्यांनी कसा लिहावा या संदर्भात मौलिक असे मार्गदर्शन केले. इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांपैकी कुमारी कृतिका पाटील, कुमारी साक्षी पांडे, कुमारी टिकल महाले, कुमारी वेदिका शिरोळे या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष दिनेशजी बोत्रा, उपाध्यक्ष गिरीशजी कुलकर्णी, सचिव जीवनजी जैन, सहसचिव संजयजी बडोला, खजिनदार जगदीशजी खिलोशिया, school committee chairman Lalchandji Keswani, school committee सचिव रितेशजी ललवानी, संचालक संजयजी चोरडिया, गुलाबजी राठोड, प्रभुलालजी शर्मा, गोपालजी पटवारी, प्रीतीजी जैन, महेंद्र कुमारजी हिरण, अशोक कुमारजी मोर, शेखर कुमारजी धाडीवाल हे मान्यवर उपस्थित होते. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका पुष्पलता पाटील व CEO Atul चित्ते, शिक्षकवृंद निर्मला पाटील, प्रतिभा मोरे, रुपाली जाधव, प्रीती शर्मा, शीतल तिवारी, दीपिका रणदिवे, योगिता शेंडे, पूजा पाटील, ज्योती बडगुजर, कविता जोशी, रुपाली देवरे, भाग्यश्री ब्राह्मणकर, विद्या थेपडे, पिंकी जैन, राधा शर्मा, शीतल महाजन, स्मिता देशमुख, हरिप्रिया नम्र, किशोरी साळुंके, वाल्मिक शिंदे, किरण बोरसे, संगीता पटकरी, पूजा अहिरे, पूनम कुमावत, शालिनी महाजन, कल्पना बोरसे, निवृत्ती तांदळे, संजय सोनजे, संदीप परदेशी, कृष्णा शिरसाट, आनंद दायमा, मनोज बडगुजर, शिवाजी ब्राह्मणे, अलका बडगुजर, अश्विनी पाटील, सुनीता शिंपी, मनीषा पाटील, शिवाजी पाटील, विकास मोरे या सर्वांच्या अथक परिश्रमाने हा निरोप समारंभाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री किरण बोरसे सर व वर्ग नववीतील विद्यार्थिनी कुमारी जान्हवी देवरे व कुमारी श्रेया चौधरी यांनी उत्कृष्टरित्या केले व या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सौ शालिनी महाजन यांनी केले व संपूर्ण कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला.